आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य राबवण्यात येत आहे. त्यामध्ये राज्यात विविध ठिकाणी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीचे काम सध्या सुरू असून पश्चिम महाराष्ट्रातील पहिला तीन मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प हरोली, जिल्हा कोल्हापूर येथे अवघ्या सहा महिन्यात कार्यान्वित झाला आहे. या प्रकल्पामुळे हरोली व जांभळी या गावातील सातशे नव्वद शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा सुरू झाला आहे. कृषी वाहिन्यांना सौर ऊर्जेद्वारे निर्माण केलेल्या विजेचा पुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारच्या पी एम कुसुम योजनेच्या आधारे राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य राबवण्यात येत आहे. राज्यात उभारण्यात येणाऱ्या सोळा हजार मेगावॅट क्षमतेच्या जगातील सर्वात मोठ्या विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाच्या पहिल्या पाच सोलर पार्कचे लोकार्पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवार दिनांक पाच रोजी वाशिम जिल्ह्यातून दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आले. यामध्ये हरोली, जिल्हा कोल्हापूर येथील प्रकल्पाचाही समावेश आहे. कोल्हापूर सांगली जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी प्रकल्प प्रस्तावित. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात चोपन्न ठिकाणी व सांगली जिल्ह्यात चौतीस ठिकाणी सौर प्रकल्प प्रस्तावित आहेत. या दोन्ही जिल्ह्यातील प्रकल्पांची एकत्रित क्षमता तीनशे सत्याहत्तर मेगावॅट आहे. या प्रकल्पापैकी अनेक प्रकल्प प्रगतीपथावर असून प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज मिळणार आहे. कमी दाबाच्या तक्रारी देखील दूर होणार आहेत. या योजनेमुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीसही चालणार चालना मिळणार आहे. ग्रामपंचायतींना वार्षिक पाच लाख अनुदान. या प्रकल्पास जागा उपलब्ध करून देणाऱ्या ग्रामपंचायतींना पाच लाख अनुदान देण्यात येत आहे. अशा पद्धतीने सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीस मतदान मदत करणाऱ्या राज्यातील चारशे अकरा ग्रामपंचायतींना माननीय पंतप्रधानांच्या हस्ते वीस पॉईंट पंचावन्न कोटी रुपये विकास निधी नुकताच ऑनलाईन पद्धतीने देण्यात आला आहे.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच श्री तानाजी यशवंत माने, राहणार हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट झिरो या अंतर्गत आमच्या गावच्या जमिनीवरती तीन मेगावॅट इतका प्लॅन्ट उभारण्यात आलेला आहे. याचा फायदा आमच्या गावच्या शेतकऱ्यांना भरपूर झालेला आहे. संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी दिवसपाळी लाईट आमच्या शेतीला उपलब्ध झालेली आहे आणि रात्री शेतकऱ्याला पाणी शेतीला देण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. त्याच्यामध्ये हिंस्र प्राण्यांचा उपद्रव असेल किंवा अनेक साप यांचा पण अडचणी येत होत्या. ह्याच्यापासून शेतकऱ्यांची मुक्तता झालेली आहे. तसेच शेतीच्या शेतकरी संपूर्ण दिवसभर शेतीत काम केल्यानंतर शेतकऱ्याला रात्रीसुद्धा पाणी देण्यासाठी जागरण करावं लागत होतं किंवा हिंस्र प्राण्यांचा सामना करून शेतीला पाणी द्यावं लागत होतं. हे शेतकऱ्यांची ह्याच्यापासून सुटका झालेली आहे. शेतकरी दिवसभर काबाड कष्ट करून संध्याकाळी आपल्या कुटुंबाबरोबर निवांत निवांतपणे घालवू शकतो. त्याचा हे एक फायदा झाला. त्याच्यानंतर विजेची बचत झाली आणि ही खरोखर सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी असा हा प्रोजेक्ट शासनाने आयोजित केलेला आहे किंवा उपलब्ध करून आमच्या गावासाठी दिलेला आहे. याबद्दल मी शासनाचं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ऊर्जामंत्री यांचं संपूर्ण गावाच्या वतीनं आभार मानतो आणि आमच्या गावासाठी याच्यानंतर जी अनेक योजना आहेत त्यांनी शासनाने आमच्या गावासाठी उपलब्ध करून द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
कृषी वाहिनी योजनेअंतर्गत जे सोलर प्लांट आपण उभे करतोय ते तीन मेगावॅट, चार मेगावॅट किंवा पाच मेगावॅटचे, जसे आपल्याला जागा मिळेल तसे आपण सोलर प्लांट उभे करतोय. ते प्लांट कार्यान्वित झाल्यानंतर त्या ज्या सबस्टेशनला आपण जवळच्या सबस्टेशनला आपण सोलर जोडतोय त्या सबस्टेशनमधून निघणारे कन्सर्न जे एजी फीडर आहे त्या एजी फीडरला आपण चो दिवसा सप्लाय द्यायचं सगळे दिवस, असं आपलं त्या स्कीमचं धोरण आहे. आणि सध्या पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यात हा कोल्हापुरातला प्लॅन्ट जो हरोलीमध्ये आहे, हरोली गावामध्ये, हरोली गावातल्या लोकांनी जागा दिली आणि त्या ठिकाणी आपण तीन मेगावॅटचा सोलर प्लांट उभा केलेला आहे. तो आपण तिथल्या कोंडिग्रे नावाचं सबस्टेशन जे बाजूला आहे त्या ठिकाणी जोडलेला आहे आणि त्या ठिकाणाहून सध्या तीन मेगावॅटची वीज निर्मिती होते. तर हरोली गावाचा जो एजी फीडर आहे, हरोली एजी फीडर, त्या फीडरला सध्या आपण दिवसा रोज दिवसा सप्लाय देतो आहे. तर शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा द्यावा ही जी मागणी आहे ते आपण आता हरोलीमध्ये पूर्तता केलेली आहे. बाकी पण सोला आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास चोपन्न ठिकाणी आपण सोलर प्लांट उभा करतो आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा आपण सोलर प्लांटचं काम लवकरात लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करतो आहे. त्या ठिकाणी काही ठिकाणी काही छोट्या छोट्या अडचणी आहेत, तर त्या ठिकाणी माझं आवाहन राहील कोल्हापूरकर वासियांना आणि जनतेला की हे सोलर प्लांट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावेत यासाठी आपण सहकार्य करावं. त्या ठिकाणी आपण जेवढा लवकर सोलर प्लांट चालू करू तेवढा आपल्याला दिवसा सप्लाय मिळवायचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करता येईल आणि त्यानिमित्तानं आपल्या बाकीच्या ग्राहकांचा जो वीज दरातला काही अंशी क्रॉस सबसिडीचा भार आहे तो सुद्धा भविष्यात हळूहळू कमी होत जाईल. तर म्हणून आपण कोल्हापूर हे प पश्चिम महाराष्ट्रात आघाडीवर राहिलेलं आहे सोलर प्लांटच्या बाबतीत आणि जास्तीत जास्त सोलर प्लांट आपण कोल्हापुरात उभारायचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. साधारणतः डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत पन्नास मेगावॅटचे सोलर प्लांट आपले कार्यान्वित होतील असं आपण नियोजन सध्या करतोय आणि पुढच्या वर्षी जवळपास सप्टेंबरपर्यंत टोटल एकशे सत्तर मेगावॅटचे सोलर प्लांट कोल्हापुरात उभे राहतील आणि त्या माध्यमातून आपल्याला चांगल्या दर्जाचा आणि स्वस्त वीज पुरवठा मिळेल असं मला वाटतंय.